स्वागत आहे आपलं Ambedkari विचार या यूट्यूब चॅनलवरती. आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातील मावळ तालुक्यातील भांबोली या गावाजवळील भामचंद्र या डोंगराजवळ. तर या डोंगरामध्ये जी बुद्ध लेणी आहे ती आपण पाहणार आहोत. या ठिकाणी एक गेट आपण पाहू शकता, गुलाबशेठ आनंदराव धनवट यांच्या स्मरणार्थ हा गेट बांधला आहे आणि इथूनच या लेणीकडे जाण्यासाठी जो कच्चा रस्ता जो आहे तो आपल्याला पाहायला मिळतो. साधारणपणे 800 ते 900 मीटर अंतरावरती इथल्या ज्या लेण्या आहेत त्या आपल्याला पाहायला मिळणार आहेत. ही जी लेणी आहे भंडारा नावाची जी बुद्ध लेणी आहे किंवा भंडारा जो डोंगर आहे त्याच्या पाठीमागे हा डोंगर आहे, एक रांग आहे. या रांगेमध्ये कल्लाट नावाची एक लेणी आहे ती आपल्याला पाहायला मिळते. साधारणपणे कल्लाट लेणीमध्ये कोणत्याही प्रकारचं स्थापत्य आपल्याला पाहायला मिळत नाही आणि त्याच डोंगराची ही डोंगर रांग आहे ज्याला भामचंद्र असं नाव दिलं गेलं आहे. जे काही इथले भामचंद्र नावाचे जे स्थानिक देवाचं जे मंदिर आहे या लेणीमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. तर या ठिकाणी देखील असं सांगितलं जातं संत तुकाराम महाराज यांचा वास झाला होता. जसं आपण माहिती घेतली होती मागील व्हिडिओमध्ये, या ठिकाणची जी भंडारा बुद्ध लेणी आहे, भंडारा या बुद्ध लेणीमध्ये ज्या प्रकारे संत तुकाराम महाराज यांचा वास होता तसंच इथं देखील वास होता. परंतु या ठिकाणी असं सांगितलं जातं संत तुकाराम महाराज जे आहेत या लेणीमधूनच वैकुंठाला गेले होते किंवा इथे एक लेणे आहे ज्या लेणीमध्ये आपल्याला संत तुकाराम महाराजांची पाठ जी आहे त्याचं शिल्प जे आहे आधुनिक ते कोरल्या बनवलेलं पाहायला मिळतं. तर ही जी लेणी आहे ही लेणी साधारणपणे इसवी सनाच्या पहिल्या दुसऱ्या शतकामध्ये कोरली गेली होती. ह्याच्यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे कक्ष पाहायला मिळतात, जसं ध्यान कक्ष पाहायला मिळेल किंवा विहार देखील या ठिकाणी होतं. आणि या ठिकाणी एक लेणं आहे ज्याच्यामध्ये आपल्याला दोन कक्ष पाहायला मिळतात आणि त्या एक मेन जे कक्ष होतं किंवा गर्भ जिथं होता तिथं कदाचित स्तूप असावा, परंतु काही कारणामुळे तो जो स्तूप आहे तो नष्ट झाला असावा किंवा काहीतरी त्याला मानवी हानी झाली म्हणून आपल्याला सध्या स्तूप पाहायला मिळत नाही. हा जो मार्ग आहे हा एक प्राचीन व्यापारी मार्ग आहे. ज्या प्रकारे आपण मागील व्हिडिओमध्ये पण माहिती घेतली होती, मावळ तालुक्यामध्ये जो बोर नावाचा जो घाट आहे या घाटामध्ये किंवा या मार्गावरती आपल्याला या ठिकाणी कारले झालं, भाज्या झालं किंवा पाटण झालं किंवा बेडसे झालं किंवा यलगोल झालं, पुढं आल्यानंतर शेलारवाडी झालं किंवा भंडारा झालं किंवा भामचंद्र किंवा अधूनमधून खूप छोट्या छोट्या लेण्या आपल्याला पाहायला मिळतात. जसं तळेगाव या ठिकाणी फिरंगाई नावाचं लेणं आपल्याला पाहायला मिळतं. ते जे आहे JCB company आहे, JCB कंपनीच्या पाठीमागे पाहायला मिळतं. किंवा आपण अंदर मावळामध्ये गेलो तर आपल्याला खूप साऱ्या लेण्यांचे समूह पाहायला मिळतात, खूप छोटे छोटे आहेत आणि असंख्य लेण्या आपल्याला मावळ तालुक्यामध्ये पाहायला मिळतात. जुन्नर नंतर मावळ तालुकाच असा आहे की ज्या ठिकाणी मोठ्या संख्येमध्ये आपल्याला छोटे मोठे लेण्याचे समूह पाहायला मिळतात. पहा, अशी चढण जी आहे अशी 40 डिग्री जी आहे ती अशी वरती चालली आहे, त्या कारणाने या ठिकाणी आपल्याला दम लागू शकतो. तर या लेण्यांची जी माहिती आहे सामान्य माणसांपर्यंत व्यवस्थितपणे पोचली नाही किंवा जे इंग्रजांचं संशोधन झालेलं आहे ते मोठे मोठे लेण्यांमध्ये संशोधन झाले, परंतु हे जे छोटे छोटे जे समूह होते ते दुर्लक्षित राहिले आणि त्याची माहिती सामान्य जन सामान्यपर्यंत पोचली नाही किंवा शासन प्रशासनाने तिथं कुठल्याही प्रकारचं काम केलं नाही. त्या अभावामुळे लेण्यांचं जे रूप आहे ते बदललेलं पाहायला मिळतं. तर या ठिकाणी काही जे बांधव आहेत ते या ठिकाणी लेण्यांवरती अतिक्रमण झालं किंवा अतिक्रमण केलं अशा प्रकारची भाषा वापरतात, परंतु तसं म्हणणं चुकीचं ठरेल, कारण की अनेक वर्षापासून लेण्या ज्या आहेत या ठिकाणी शासन प्रशासनाने लक्ष न दिल्यामुळे, त्यांच्या दुर्लक्षामुळे या ठिकाणी जे काही स्थानिक लोक आहेत किंवा ज्या काही त्यांच्या कथा या लेण्यांशी जोडल्या गेल्यात त्यामुळं त्यांचा वावर जो आहे लेण्यांमध्ये राहिला आणि काही ना काही कारणाने लेण्यांचा जो वापर आहे तो त्यांच्याकडून होत आहे. जसं संत तुकाराम महाराजांचा या लेण्यांमध्ये वास झाला, त्यामुळे वारकरी संप्रदायाचे लोक जे आहेत या ठिकाणी मोठ्या संख्येत अशा परिसरामध्ये किंवा या लेण्यांमध्ये वास करताना पाहायला मिळतात. तर या ठिकाणी चूक शासन प्रशासनाची आहे, ज्यांनी महाराष्ट्रातला हा जो आपला ऐतिहासिक वारसा जो आहे हा त्यांनी व्यवस्थितपणे जपला नाही आहे. आणि या ऐतिहासिक वास्तू कुठल्याही एका धर्माच्या नाहीत, तर हा आपल्या भारताचा वारसा आहे, आपल्या पूर्वजांचा वारसा आहे. बघा, बोलत बोलत आपण या ठिकाणी खूप अंतर काटलेलं आहे. अशा प्रकारची वाट आपल्याला पाहायला मिळते, पूर्ण कच्ची वाट. तर या ठिकाणी काही बांधवांनी अशा प्रकारचं काम केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. वारकरी संप्रदायाचे जे बांधव आहेत आपले, त्यांनी सीड्या बनवल्यात अशा प्रकारच्या. चला जाऊ आपण वरती. आपण माझ्या पाठीमागे या ठिकाणी तळेगाव चाकण MIDCचा हा भाग पाहू शकता. तर या ठिकाणी संपूर्ण MIDCच्या क्षेत्राने हा जो डोंगर जो आहे तो आपल्याला या ठिकाणी पॅक झालेला पाहायला मिळतो, व्यापलेला. आणि ही मधून जाणारी अशा प्रकारची वाट जी आहे ती आपल्याला पाहायला मिळते. साधारणपणे अजून 400 मीटर अंतर आहे आणि ज्या प्रकारे आत्ता आपण या पॉईंटपर्यंत आलो होतो जिथून आपल्याला पूर्ण MIDC दिसते, तिथून परत 400 मीटर वरती चालत जावं लागेल. तर बघा, इथून आपल्याला हा जो डोंगर आहे थोडंसं अजून 50 मीटर आपण पुढे गेलो तर आपल्याला इथला डोंगर पाहायला मिळेल. तर मावळ तालुक्यामध्ये अनेक दुर्लक्षित लेणे आहेत. अनेक ठिकाणी आपल्याला छोटे छोटे कक्ष पाहायला मिळतात आणि अनेक ठिकाणी आपल्याला पाण्याचे टाके पाहायला मिळतात. आपण जर मावळातले एक एक डोंगर जर आपण घेतला आणि त्या त्या डोंगरावर जर आपण गेलो तर आपल्याला काही ना काही कुठे ना कुठे खाचा पाहायला मिळतात किंवा कुठे ना कुठे कोरीव काम केलेलं नक्की पाहायला मिळतं. बघा, हा डोंगर आपल्याला इथून पाहायला मिळतो. या डोंगराला भामचंद्र नाव दिलं गेलं आहे. चला आता आपण जाऊ थेट लेणीपाशी आणि लेणीपासून आपल्याला माहिती द्यायला सुरुवात करेन. चला पहा, आपण आलो आहोत भामचंद्र लेणी परिसरामध्ये. तर या ठिकाणी पहिलं लेणं आपण पाहू शकता, एक पाण्याचं टाकं आहे, मोठं पाण्याचं टाकं आहे. तसेच या ठिकाणी आपल्याला पायऱ्या पाहायला मिळतात. तर या पायऱ्या पण जुन्या आहेत. यातली ही दगडं आपण पाहू शकता, या ज्या शिळा आपल्याला पाहायला मिळतात ह्याच्यावरती कोरीव काम केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. साधारणपणे हे 200 ते 300 वर्ष जुन्या या पायऱ्या आहेत. आणि हे पाण्याचं टाकं साधारणपणे 1700-1800 वर्ष जुनं आहे आणि ह्याच्यामध्ये देखील पाणी आहे आणि त्याचा वापर इथं केला जातो. इथं जे वारकरी संप्रदायाचे अनुयायी राहतात ते या पाण्याचा वापर करताना पाहायला मिळतात. आणि या ठिकाणी हे जे लेणं आहे, इथलं पहिलं लेणं, या लेण्याच्या इथे अजून एक छोटंसं पाण्याचं टाकं पाहायला मिळतं. तसेच या ठिकाणी श्री भामचंद्र भगवान मंदिर अशा प्रकारचा बोर्ड जो आहे तो लावलेला आहे. आणि हे गेट पाहू शकता, हे पण नंतर बनवण्यात आलं आहे. लेणं खूप प्राचीन आहे आणि या ठिकाणी या लेणीमध्ये खूप सारा जो बदल आहे तो झालेला पाहायला मिळतो. या ठिकाणी हेमाडपंथी जे स्थापत्य शैली आहे त्याचा प्रभाव आपल्याला या लेणीमध्ये केलेला पाहायला मिळतो. ही शैली बघू शकता, जसे चालुक्यांची जशा प्रकारची शैली असते सेम तशाच प्रकारची शैली जी आहे या लेणीमध्ये आपल्याला पाहायला मिळते. साधारणपणे हे 10व्या ते 12व्या शतकामध्ये अशा प्रकारचं जे स्ट्रक्चर जे आहे या ठिकाणी या लेणीमध्ये केलेले आपल्याला पाहायला मिळते. हे पहा, नाकबंद पाहू शकतो आणि हा स्तंभ पाहू शकतो. तर हा साधारणपणे 12व्या शतकानंतर हे लेणं जे आहे हे मॉडिफाय केलेलं आहे. या लेणीमध्ये बदल घडलेला पाहायला मिळतो आपल्याला. तर हे स्थापत्य आपण पाहू शकता. तर अशा प्रकारचे हेमाडपंथी स्थापत्य हे नॉन बुद्धिस्ट स्थापत्य आहे, हे या लेणीमध्ये किंवा या परिसरामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि आतमध्ये पाहू शकता या ठिकाणी भामचंद्र भगवानची या ठिकाणी एक मूर्ती आहे आणि वरती एक आपल्याला हे लोटस पेडस्टल पाहायला मिळतं आणि तसंच या ठिकाणी स्तंभ देखील आपल्याला कोरलेले पाहायला मिळतात. बघा, हे भिंतीमध्येच कोरलेले आहेत.
तर या ठिकाणी अशा प्रकारचं हे लेणं पाहायला आपल्याला मिळतं आणि इथे आपल्याला हा एक शिवलिंग जो आहे तो स्थापित केलेला आपल्याला पाहायला मिळतो. तर हे लेणं क्रमांक 1 जे साधारणपणे 12व्या ते 13व्या शतकामध्ये मॉडिफाय केलं गेलं आहे याला आणि हे जे आहे आतून जो स्ट्रक्चर आहे याचा बदललेला पाहायला मिळतो आणि हे नॉन बुद्धिस्ट स्ट्रक्चर आपल्याला पाहायला मिळतं. इथे एक नंदी आपल्याला पाहायला मिळतोय. हे पहा, हे नॉन बुद्धिस्ट मी यासाठी म्हणतोय कारण की हे अखंड दगडामध्ये हे स्तंभ कोरलेले आहेत. पाहू शकता या ठिकाणी हा जो स्तंभ आहे या स्तंभावरची जी ही कलाकृती पाहू शकता. हे जे स्थापत्य जे आहे हे हेमाडपंथी स्थापत्य आहे. चला, हे तर या ठिकाणी आपण हे लेणं क्रमांक 1 पाहिलेलं आहे. पुढे हे जे लेणे आहेत त्या वाढतात. सुरुवातीच्या कालखंडामध्ये या ठिकाणी बौद्ध भिक्षू राहिले असावेत आणि नंतरच्या कालखंडामध्ये या लेण्यांमध्ये बदल झालेला आपल्याला पाहायला मिळतो. तर या ठिकाणी वॉटर ड्रेनेज सिस्टम पण पाहायला मिळते आणि अशा प्रकारचे मोठे मोठे पाण्याचे टाके पाहायला मिळतात. बघा, ह्याचं फक्त अर्धवट काम झालेलं आहे, पूर्ण काम झालेलं नाही आहे. याच्या आतमधला जो दगड आहे तो काढला आहे आणि त्याला तसंच सोडलेलं आहे. इथे अजून एक कक्ष आहे. तर इथं वारकरी संप्रदायाचे लोक जे आहेत ते सध्या वास्तव्यास आहेत आतमध्ये आणि हे लेणं देखील अर्धवटच आहे. पुढं पाहूया आपण. पुढे देखील आपल्याला वरती जे आहे असं सांगितलं जातं की संत तुकाराम महाराज जे आहेत इथूनच अज्ञातवासाला गेले. ते वरती लेणं आपल्याला पाहायला मिळेल. चला ते पाहून घेऊया आपण. आणि या परिसरामध्ये आपल्याला अनेक या ठिकाणी छोटे मोठे शिल्प पाहायला मिळतील. जसं आता आपण लेणीमध्ये पाहिलं, या ठिकाणी अनेक जे शिल्प आहेत इथल्या साधू संतांचे ते इथे देखील आपल्याला पाहायला मिळतात किंवा स्थानिक जे ग्रामदेवता त्यावेळेसचे होते त्यांचे शिल्प आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. तर हे पण पाहू शकता, इथं शिल्प, पाठीमागे एक शिल्प आहे. तर अशी जी शिल्प आहेत या संपूर्ण परिसरामध्ये जी आहेत ती कोरलेली आहेत. आणि आतमध्ये आपण स्तंभावरती काही ध्यानी शिल्प पाहिले तर ते ज्या प्रकारे आपण हेमाडपंथी जे स्ट्रक्चर बघतो या हेमाडपंथी स्ट्रक्चरमध्ये साधारणपणे सगळे देवी देवता असतात, त्यासोबतच काही ध्यानी तीर्थंकरांच्या मूर्त्या देखील असतात. तर तशाच प्रकारच्या मूर्त्या. आणि इथं बघा हे पदचिन्ह आपल्याला पाहायला मिळत आहे, पायाची छाप घेतलेलं. तर आपण लेण्यामध्ये ज्या प्रकारे स्तूपावरती हार्मिका बघतो तर हा हार्मिकासारखाच दगड आहे, जशी जणू स्तूपावरती हार्मिका असेल त्याचा हा दगड असावा अशाच प्रकारे आहे हे, परंतु हे हार्मिकाचा दगड नाही आहे. तर तशा प्रकारची स्थापत्यशैली आपल्याला पाहायला मिळते. बघा हे लेणं वरती वरती जाऊ तर आपल्याला शिड्या ज्या आहेत या कोरलेल्या पाहायला मिळतात. ह्या शिड्या पण जुन्या आहेत खूप. या वरती जाऊ आपण आणि वरचं मेन लेणं पाहूया. हे पाहू शकता या शिड्या जुन्याच आहेत. या तर आपण या पायऱ्या बघू शकता. या प्राचीन पायऱ्या आहेत, साधारणपणे 50 फूट लांब आहेत या पायऱ्या. बघा, चला, दोन पायऱ्या कोरल्यात, कुठे एक पायरी जी आहे ती पुढे कंटिन्यू झालेली पाहायला मिळते. या हे बघा, इथं पण लेणं कोरण्याचा प्रयत्न झालेला आहे नंतरच्या काळामध्ये, परंतु अर्धवट आहे. या ठिकाणी छन्नी हातोडीचे घाव आपल्याला पाहायला मिळतात. बघा, कोरलेलं आहे परंतु अर्धवट सोडले. चला, या ठिकाणी इथे पण एक लेणं कोरण्याचा प्रयत्न झालाय, परंतु हे अर्धवट आहे. तर ही आपल्याला एक खाच पाहायला मिळते छोटीशी. तर ह्याच्या आतमध्ये देखील कदाचित प्रयत्न केला असावा. या ठिकाणी काही कातळ आपल्याला पाहायला मिळतात. तर हे हल्ली हल्ली 300 वर्षाच्या आतील हे कातळ पाहायला मिळतात किंवा वरती एक कळस पाहायला मिळतोय मंदिराच्या वरचा आणि इथे एक गणपतीचं शिल्प आपल्याला पाहायला मिळते. हे जिथलं शेवटचं जे लेणं आहे त्याच्या बाहेर या ठिकाणी अशा प्रकारचे छोटे मोठे जे शिल्प आहेत ते पाहायला मिळतात किंवा इथं विरगळ पण आपल्याला पाहायला मिळाल्या. या तर आपण आता शेवटच्या लेणीमध्ये आलोय. या पहा, आपण या ठिकाणी शेवटचं लेणं बघतोय आणि शेवटच्या लेणीच्या पाठीमागे एक आपल्याला छोटंसं हे भुयार पाहायला मिळेल, म्हणजे आतमध्येच मिळत असेल बहुतेक, लेणीपर्यंतच जातं. छोटंसं आहे, सामान ठेवलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि या ठिकाणाहून हा पूर्ण एरिया पाहू शकता. पूर्ण MIDCचा हा संपूर्ण भाग जो आहे तो लांबवर पसरलेला आपल्याला पाहायला मिळतोय. या ठिकाणी आपण या शेवटच्या लेणीमध्ये संत तुकाराम महाराजांचं एक खूप सुबक असं शिल्प पाहतो. या ठिकाणी हे दगडातच कोरलेलं शिल्प आहे. तर या शिल्पामध्ये आपल्याला संत तुकाराम महाराज जे आहेत ते ध्यानस्थ अवस्थेमध्ये पाहायला मिळत आहेत. तर या ठिकाणी ध्यान अवस्थेमध्ये त्यांच्या शरीरावरती किंवा त्यांच्या अवतीभोवती अनेक जंगली प्राणी आले गेले असावे किंवा या ठिकाणी सरपटणारे प्राणी त्यांच्या शरीरावरून गेले असावे किंवा त्यांच्या शरीरावरती देखील ते वावरले असावे, अशा प्रकारचं दृश्य जे आहे या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे पूर्ण डोंगर आहे. हे भंडारा आणि भामचंद्र किंवा शेलारवाडी, घोरावाडी ही डोंगरं असावी. या डोंगरांमध्येच संत तुकाराम महाराजांनी ध्यान साधना केली आहे. तर ते शिल्प या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी त्यांच्या राईट साईडला एक सापाचं शिल्प पाहायला मिळतं, साप बनवलेलं आहे. आणि या ठिकाणी दुसऱ्या बाजूला आपल्याला वाघाचं शिल्प बनवलेलं पाहायला मिळतं. आणि त्यांच्या हातावरती ध्यान अवस्थेत असताना हातावरती विंचू चढलेला आहे, परंतु त्यांना त्या गोष्टीचं भान नाही आहे, ते किती ध्यानमग्न आहेत. अशा प्रकारचे दृश्य जे आहेत ते आपल्याला पाहायला मिळतात. तर ज्या प्रकारे आपण माहिती घेतली, शेलारवाडी ज्याला घोरावाडी म्हणतात किंवा या ठिकाणी भंडारा डोंगर असेल किंवा हे भामचंद्र डोंगर असेल, तर या डोंगरांमध्येच संत तुकाराम महाराज यांनी ध्यान साधना केलेली आहे. या डोंगर दऱ्यामध्येच ते यायचे एकटे आणि या ठिकाणी ध्यानमग्न या पूर्ण परिसरामध्ये होत असायचे. या ठिकाणी आपण एक छोटंसं देऊळ पाहतात. या देवळामध्ये आपल्याला विठ्ठल रुक्माईचं हे जे शिल्प आहे ते पाहायला मिळतं. तर हे संगमरवराचं छोटंसं मंदिर आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि या ठिकाणी बघा, या ठिकाणाहून संत तुकाराम महाराज जे आहेत ते वैकुंठाला गेले नाहीत. या भामचंद्र लेणीमध्ये संत तुकाराम महाराजांनी ध्यान साधना केली होती आणि ध्यान साधना करूनच त्यांना ज्ञानाची प्राप्ती झाली होती. तर त्याच्याच संबंधित आपण हे शिल्प पाहिलेलं आहे. तर संत तुकाराम महाराज जे आहेत देहू येथून वैकुंठाला गेले होते, देहू या परिसरातूनच वैकुंठाला गेले होते, अशा प्रकारची माहिती जी आहे ती आपल्याला पाहायला मिळते. तर या ठिकाणी संत तुकाराम महाराजांचे हे छोट्या छोट्या ज्या ओव्या आहेत या ठिकाणी लिहिलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत.
सर, मला एक प्रश्न पडला आहे की आता आपण हे लेणी बघितले, ह्या लेणीमध्ये कुठे शिलालेख वगैरे काय दिसत नाही आणि तुम्ही तर म्हणला की हे एक बौद्ध लेणी आहे, तुमचे व्हिडिओ बघितले होते.
बोला ना. अच्छा, ॲक्च्युली पूर्णपणे बुद्ध लेणी म्हणणं चुकीचं आहे. आता आपण ज्या प्रकारे लेणी पाहिली तर या लेणीमध्ये आपल्याला बरेच बदल झालेले पाहायला मिळालेत.
हां.
आता जसं मी बोललो, ही जी लेणी आहे या लेणीची रांग वेगळी पडते. कल्लाट लेणीचा हा डोंगर आहे, म्हणजे इथून साधारणपणे 20 एक किलोमीटरच्या अंतरावरती कल्लाट नावाची लेणी या डोंगराच्या लाईनीमध्ये, आणि जी भंडारा लेणीचा जो डोंगर आहे त्याची रांग वेगळी पडते. त्याच्यामुळे थोडंसं असं आपल्याला वाटतं की याच्यामध्ये बदल झाला असावा. सुरुवातीला या लेण्यांचा वापर जो आहे तो बौद्ध भिक्षूंनी केला असावा, पण नंतरच्या काळामध्ये आपण पाहिलं हेमाडपंथी स्ट्रक्चर पाहायला मिळतं आणि नंतर झालेलं कोरीव काम पाहायला मिळतं. त्याच्यामुळे आपल्याला या ठिकाणी या लेणीची माहिती देत असताना हिला आपण पूर्णपणे बुद्ध लेणी आहे असं नाही म्हणू शकत.
तेच म्हणलं की बघितल्यावर पण वाटत नाही की हे आहे, पण तरी त्यामुळेच प्रश्न.
नाही, सुरुवातीला राहिले असावेत, कारण की या ठिकाणी जे पाण्याचे टाके कोरले आहेत ना ते जुने आहेत, लेण्यांपेक्षा जुने आहेत.
हां. हां. बरोबर.
म्हणजे ते 1700 1800 वर्ष जुने आहेत.
स्तूप वगैरे पण दिसत आहे, पण नष्ट झालेलं दिसत नाही का?
स्तूप या लेणीमध्ये नाही आहे ॲक्च्युली. आता आपण जे पाहिलं, आपण पूर्ण हेमाडपंथी स्थापत्य जे आहे ते पाहिलेलं आहे आणि साधारणपणे 10व्या 12व्या शतकाच्या पिरियडमध्ये ही लेणी कोरलेली आहे.
हां. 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 हां.
त्याच्यामुळं ही बुद्ध लेणी आपल्याला सहजासहज म्हणता नाही येणार.
कारण की काही व्हिडिओमध्ये काय याच्यामध्ये बघितलं मी, सांगतात की असं हे बौद्ध लेणी वगैरे आहे, त्यामुळे विचारलं की.
नाही, बुद्ध म्हणजे या ठिकाणी बौद्ध भिक्षू या परिसरामध्ये वावरले होते आणि सुरुवातीला बौद्ध भिक्षूंचा इथे वावर होता, या गोष्टीला आपण नकारू शकत नाही.
हां.
परंतु या ठिकाणी आपल्याला जे स्थापत्य नंतरच्या काळामध्ये कोरलेलं पाहायला मिळतं तर ते आपल्याला मिक्स स्थापत्य पाहायला मिळतं म्हणून.
सर, आमच्या गावाकडं मंदिर आहे आणि आपले पण समाजाचे म्हणजे आपले लोक आहेत ना, ते म्हणतात की हे पण बौद्ध लेणी आहे.
का बरं, कशामुळं, त्यांना काय दिसतं?
काय ते शिल्प त्यांना शिल्प वगैरे दिसत असतील, पण ते मला वाटते नाही, बौद्ध लेणी नाही.
ॲक्च्युली काय झालं माहिती आहे का, लोकांना काय वाटतं की जे आपण आता जसं पाहिलं हेमाडपंथी एखादं मंदिर असेल, त्या मंदिरामध्ये एखादी ध्यानी मूर्ती असेल किंवा एखादं जुनं मंदिर म्हणजे 400-500 वर्षापूर्वीचं मंदिर असेल, त्याच्यामध्ये त्यांनी काही ध्यानी शिल्प पाहिलं असेल. तर जसं मी पाहिलो, तुम्हाला सांगितलं की लोक जे आहेत सरळ सरळ या ऐतिहासिक वास्तूंना किंवा या शिल्पांना धर्माशी जोडू पाहतात. परंतु जर आपण आपल्या महाराष्ट्राचा जर इतिहास पाहिला म्हणजे एकतर बुद्धकालीन इतिहास, समृद्ध इतिहास, सातवाहनकालीन इतिहास आहे. त्याच्यानंतर पण आपल्या महाराष्ट्रामध्ये अनेक संत जे आहेत किंवा थोर संत आपल्या महाराष्ट्राला लाभलेले आहेत. आणि आपल्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये ध्यान असेल किंवा योग असेल याचा खूप मोठ्या प्रमाणात प्रचार प्रसार झाला आहे. संत परंपरा असल्यामुळे हे महाराष्ट्रातले आपले जे संत आहेत त्या संतांनी ध्यान केलं आहे, योग केले आणि त्यांचे शिल्प आपल्याला तीस चौथ्या म्हणजे या ठिकाणी 15व्या 16व्या शतकामध्ये मोठ्या प्रमाणात कोरलेले पाहायला मिळतात किंवा बनवलेले पाहायला मिळतात. किंवा या ठिकाणी इसवी सनाच्या 10व्या 12व्या शतकामध्ये जी स्मारकं निर्माण केली गेली आहेत त्याच्यामध्ये आपल्याला काही ध्यानी शिल्प पाहायला मिळतात, परंतु त्यांना आपण भगवान बुद्धांशी जोडू शकत नाही. आपल्याला जो तिथला भौगोलिक तिथली जी रचना आहे त्याचा अभ्यास करावा लागतो किंवा त्या परिसरामध्ये कुठल्या ऐतिहासिक घटना घडल्या आहेत त्या गोष्टीचा देखील आढावा घ्यावा लागतो. पण त्याच्यानंतरच आपण काय सत्य आहे किंवा ते शिल्प कुणाशी निगडीत आहे ते आपण सांगू शकतो, असं डायरेक्ट आपण सांगू शकत नाही. या ठिकाणी लोकांचा या ऐतिहासिक वास्तूंकडे बघण्याचा जो दृष्टिकोन जो आपल्याला पाहायला मिळतो सध्या भावनिक दृष्टिकोनातून ते बघतात, परंतु याला ऐतिहासिक दृष्टिकोनातून ते बघत नाहीत. किंवा जे ऐतिहासिक बदल या लेण्यांमध्ये झालेले आहेत त्याचा जो बारकावा जो आहे तो लोक लक्षात घेत नाहीत. लोक काय करतात, सर्रास या ऐतिहासिक वास्तूंना एका धर्माशी जोडून मोकळे होत आहेत, परंतु आपल्याला तसं करता नाही येत किंवा डायरेक्टली एखाद्या लेणीचा पूर्णपणे त्या संप्रदायाशी किंवा त्या धर्माशी संबंध आहे असं म्हणणं चुकीचं आहे. कारण की या ऐतिहासिक लेण्यांमध्ये शतकानुशतके आपले पूर्वज वावरलेत, मग ते पूर्वज जे आपले वावरलेले आहेत ते एकाच धर्माचे नव्हते.
बरोबर.
तर आपण भारतीय संस्कृतीतील वावर म्हणू शकतो त्याला.
तुम्ही म्हणताय सर, मला एक प्रश्न असा पडलाय की हे लेणी बनवायचं जे परंपरा आहे हे कोणत्या धर्मातून स्थापन झाली आहे?
ॲक्च्युली आपल्या भारतामध्ये पहिली जी मानवनिर्मित लेणी जी आहे ती बिहार राज्यामध्ये कोरली गेली आहे आणि ती लेणी जी आहे सम्राट अशोकांच्या राज्याभिषेकाच्या 13व्या वर्षी कोरली आहे. आणि सम्राट अशोकांनी त्यावेळेस ते जे लेणं आहे ते आपल्या आईला समर्पित केले आणि ते लेणं जे आहे ते अजीवक पंथाचं होतं. तो एक संप्रदाय होता, तो धर्म नव्हता. अजीवक नावाचा संप्रदाय उदयास आला होता. तो जो पंथ जो आहे इसवी सन पूर्व 6व्या शतकामध्ये म्हणजे सम्राट अशोकांच्याही साधारणपणे 300 वर्षा अगोदर तो पंथ उदयास आला होता. आणि सम्राट अशोक म्हणजे त्या इसवी सनाच्या 6व्या शतकानंतर म्हणजे सम्राट अशोकाच्या कालखंडामध्ये सम्राट अशोकांनी आपल्या मातेला समर्पित असं पहिलं लेणं कोरले, परंतु ते ना बौद्ध धर्माशी संबंधित आहे, ना जैन धर्माशी संबंधित आहे, ना इतर जे वैदिक धर्म जे आहे किंवा वैदिक संप्रदाय जे आहेत त्यांच्याशी संबंधित नाही आहे. तर ते लेणं जे आहे ते अजीवक पंथाचं होतं, परंतु त्या लेण्याचा वापर नंतरच्या काळामध्ये बौद्ध भिक्षूंनी केला आणि त्या लेण्यांचाच आधार घेऊन नंतरच्या काळामध्ये आपण पाहू शकतो आपल्या महाराष्ट्रामध्ये लेण्यांवरती जे चैत्य गवाक्ष किंवा ज्याला अर्च म्हणतो ते अर्च जे आहेत ते बिहार येथील बाराबर लेणीचं जे मुख्य लेणं आहे तिथूनच लोमस ऋषी नाव आहे त्याला, त्या लेण्याचं जी कमान आहे त्या कमानीचा आधार घेऊनच आपल्या महाराष्ट्रामधल्या ज्या लेण्या बनवल्या गेल्यात, निर्माण झाल्यात, त्याच्यावरती त्या कमानी आपल्याला पाहायला मिळतात, परंतु ते आपण धर्माशी नाही जोडू शकत.
म्हणजे सम्राट अशोककालीनच लेण्या हे तिथूनच सुरुवात झाली, लेण्यांची.
तिथून झाली सुरुवात. हो, परंतु त्या लेणीमध्ये एक वैशिष्ट्य असं की त्या लेणीमध्ये सम्राट अशोकांनी ते जे कमान जे आहे त्या कमानीमध्ये स्तूप आणि हत्तीचं शिल्प कोरले. म्हणजे याचा अर्थ आहे परत सम्राट अशोकांनी म्हणजे त्यांच्या राज्याभिषेकाच्या 19व्या वर्षी परत तिथं लेणं कोरलं. परंतु या ठिकाणी आपल्याला इथे बुद्धिस्ट सिम्बॉल आपल्याला पाहायला मिळतात. भले ते लेणं अजीवक पंथाला सम्राट अशोकांनी दान दिलं असावं, परंतु सम्राट अशोकांनी त्याच्यावरती बौद्ध धर्माचा प्रभाव देखील पाडला होता. म्हणूनच ज्या चैत्य कमानी ज्या आहेत त्या आपल्या महाराष्ट्रामधल्या लेणीमध्ये बिहारीतल्या बाराबर सारख्या आपल्याला पाहायला मिळतात.
खूप छान वाटलं सर तुमच्यासोबत येऊन, आणि असेच प्रश्नाचे उत्तर आणि असेच लेणी संदर्भात आम्हाला तुम्ही प्रोत्साहन करत जा, प्रबोधन करत जावा. आणि मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि तुमचे पण काही कमेंट असतील तर आम्हाला या व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढे अशाच चांगल्या लेणीवरती आणि अशाच सागर सरांसोबत.
नक्की भेटूया.
नक्की भेटूया. जय भीम, नमो बुद्धाय.